यूट्यूबवरील माझे लेखन माझे वाचन या माझ्या उपक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण माझ्या या उपक्रमाला देत असलेला प्रतिसाद खूप उमेद देणारा आहे आणि मी आपल्याला पुन्हा विनंती करू इच्छितो की माझ्या या चॅनलला लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तुमचा प्रतिसाद माझ्या उपक्रमाला अनेक वाचकापर्यंत पोहोचू शकतो. मित्र हो, आज 30 जुलै हा दिवस इंटरनॅशनल फ्रेंडशिप डे म्हणून साजरा केला जातो. या आंतरराष्ट्रीय मैत्री दिनाचं निमित्त साधून मी आज आपल्यासमोर मनाच्या अंगणात या माझ्या ललित लेख संग्रहातील मैत्री एक चिंतन हा ललित लेख वाचन स्वरूपात सादर करतो आहे. सादर आहे मनाच्या अंगणात या ललित लेख संग्रहातील लेख मैत्री एक चिंतन. मित्र हो, मैत्री ही भावना कळत्या वयापासून आपल्याला आयुष्यभर सावलीसारखी सोबत करत असते. मैत्री ज्यावेळी वैयक्तिक मित्रता सोडून व्यवहारिक पातळीवर वरचढ होऊन जात आहे, त्यावेळी आपापल्या भावना समजून घेण्यात सोयीस्करपणे गल्लत केली जाते आणि ही झालेली मैत्री स्वार्थापोटीची आहे याची जाणीव होते. मित्रत्वाच्या नात्यातील हा फोलपणा इतका पराकोटीला जात असतो की कालपर्यंत गळ्यात हात घालून फिरणाऱ्या आपल्या मित्रांचे हात गळ्यापर्यंत आलेत, ते गळा आवळण्यासाठी येतात हा प्रश्न पडतो आणि असे हात का पुढे यावेत हे समजून घेण्यासाठी मग आपल्याला अंतर्मुख व्हावं लागतं. मित्र, मैत्री या भावनेला गैरसमजुतीचा शाप आहे. कारण माणसे इतकी अधीर आणि अस्थिर मनोवृत्तीची झालेली आहेत की ती एखाद्याबद्दल सगळ्यात अगोदर करून घेतात तो IQ माहितीवरून करून घेतलेला गैरसमज. अशा पूर्वदूषित ग्रहामुळे निकोप मैत्रीत फार अडथळे येत असतात. अगोदरच भोवतालची परिस्थिती अभूतपूर्व गोंधळाची झालेली आहे. आपल्या भोवती असलेल्या माणसाच्या गर्दीतून माणूस जाणून घेत आपण त्यांना समजून घ्यायचं असतं. विचारधारा जुळल्या तर मैत्री पुढे ठेवायची की ती पुढे वाढवायची हेही प्रश्न आपल्या मनात पिंगा घालत असतात. त्याही नंतर केवळ मैत्रीचे सोपस्कार पार पडत वर देखली तोंड देखली अशा स्वरूपाची मैत्री आपण निभावत न्यायचा प्रयत्न खूप वेळेला करत असतो.
अशी कठीण कसरत करीत जगणाऱ्या माणसातीलच एक माणूस म्हणून आपले मित्र इतकेच काय, आपण स्वतः देखील कोणाचे तरी मित्र म्हणून अशा स्वरूपामध्ये असतोच असतो, हे विसरून कसं चालेल? मित्र हो, आजचा मित्र उद्याचा शत्रू असू शकतो. ही शक्यता गृहीत धरून मैत्री केली जाते आणि ती निभावून नेण्याचा केला जातो. एकट्याने राहणारा माणूस नेहमी माणसाच्या शोधात फिरत असतो. म्हणूनच माणसे ओळखी वाढवतात, जवळीक साधतात, सहवासाने एकमेकांना सावरून घेऊ पाहतात आणि आपण याचे जवळचे मित्र आहोत बरं का म्हणून अशी स्वतःची इतरांची ओळख करूनही देत असतात. मित्र नावाची व्यक्ती ही फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड अशा विशेषणाही गौरविली जात असते. मित्रत्वाचे नाते, मैत्रीपूर्ण संबंध, मैत्रीपूर्ण व्यवहार अशा स्वरूपात मैत्रीचे चित्र आपल्या डोळ्यासमोर उभारत असते. तथापि अति तेथे माती याचे भान मात्र मैत्री संबंधात ठेवले तर खूप नुकसान टळू शकतं. नाते आणि व्यवहार याचे तारतम्य मित्राने ठेवले तर मैत्रीच्या जिव्हाळ्यात नात्यात दुरावा येण्याची शक्यता फार कमी असते. म्हणूनच या मैत्री व्यवहारात आपण आपले आयुष्य कप्प्याकप्प्याचे ठेवायचे की खुले पुस्तक, खुले किताब ठेवायचं, हे मात्र मैत्री निभावताना आपण प्रत्येकाने लक्षात ठेवावं. मैत्री दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. नमस्कार.